Guys, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओ तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे रंगपंचमी, काल होती होळी. तर मित्रांनो, काल आम्ही शेवगे आणि पुरणपोळी आमच्या घरी होती. कालच मी ब्लॉग शूट करणार होतो, पण मित्रांनो, मी करू शकलो नाही. तर आता आपले इथे मित्र पण आलेले आहेत आणि सर्वांनी आपली पिचकारी आले. मित्रांनो, हा जो सण असतो तो वर्षातून एकदाच येतो, तर तो आज आम्ही मजेमध्ये सेलिब्रेट करणार आहोत. मित्रांनो, आपले इथे मित्र पण आलेले आहेत आणि ह्यांच्या हातात मी एक एक कलरचं पॅकेट आहे, ते पण आपली पिचकारी वगैरे घेऊन आलेले आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता की हे पाण्याने भरलेले बलून्स आहेत. मित्रांनो, आम्ही थोडंच पाणी यूज करणार, पाणी जास्त काही वेस्ट करणार नाही. आणि हे जे सर्व कलर आहेत ते इको फ्रेंडली कलर्स आहे मित्रांनो. तर हे जर आपण तोंडाला लावले तर ते जास्त वेळ राहणार नाही मित्रांनो. तर हे सर्व इको फ्रेंडली कलर्स आहेत. तर आता आपण हा सर्व सेटअप जो आहे तो घेऊन तिकडे होळी खेळण्यासाठी जाणार आहोत. आणि हे सर्वांचे पिचकार आहेत आणि इथे आपली अवनी आली आणि तिची बहीण अयाती पण आलेली आहे. आणि आता आपण जाणार आहोत सर्व तिकडे होळी खेळण्यासाठी. तर इथे बघू शकता तुम्ही, सर्वांचे पिचकार आहेत. अयातीच्या अवनीच्या मित्रांनो, ते छोटे आहेत म्हणून तरी छोटे पिचकारी आले. आणि आता आपले अजून मैत्रिणी येत आहेत. तर आता श्रावणी पण आपली आलेली आहे मित्रांनो कलर घेऊन. तर आता आपण जाणार सर्व तिकडे होळी खेळण्यासाठी. तर मित्रांनो, हा माझा मित्र लवित्र, हा तनिष्क आहे, ही आपली अवनी, तिची बहीण अयाती, हा तन्मय आहे मित्रांनो, ही श्रावणी आणि ही पूर्वा. तर आता हा सर्व सेटअप आपण तिकडे घेऊन जाणार आहोत आणि तिथे भरपूर धम्माल करणार मित्रांनो, नाचणार आहोत आपण. आणि ही आपली वाडीतली सर्व टीम आहे. कलरने भरलेल्या बादल्या आहेत आणि त्याबरोबर आपले बलून्स पण आहेत. इथे रेड कलरची बादली आहे, त्या साईडला निळा कलर आहे मित्रांनो. इथे वेगवेगळ्या कलरांनी भरलेले बलून्स आहेत. सर्वांच्या इथे पिचकाऱ्या आहेत आणि इथे पण आम्ही बलून्स ठेवले. मित्रांनो, हे जे पाणी आहे ते थोडंच आपण घेणार आहोत, जास्त वेस्ट करणार नाही आहोत. ह्याच्यातनंच आपण भरपूर मजा करणार आहोत. तर आता हे सर्व आपण तिथे ट्रान्सफर करणार, तिथे होळीला सुरुवात करणार. तर आपली इथे सर्व टीम आहे. तर आता आपण तिकडे जाणार, तिथे आपला बादशाह पण आहे आणि सर्वांच्या हातात मी एक एक कलर दिला आहे. ही आपली टीम आहे आणि तुम्हाला रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आपण जाणार तिकडे. तर चला, हे सर्व आता आपण घेणार आहोत मोठ्या माणसांच्या मदतीने आणि तिकडे आपण धमाल करणार आहोत मित्रांनो. कलर वगैरे आपण थोडेच यूज करणार आहोत, जास्त काही यूज करणार नाही आहोत, कारण जास्त आपण पाणी पण वेस्ट करणार नाही. आणि आता नळाचं पण पाणी आलं आहे. आता आपली टीम आहे. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया होळी खेळण्यासाठी समोर आणि तिथे आपण धमाल करूया. तर मित्रांनो, आता आम्ही सर्व जो सेटअप आहे तो आपल्या तिथे आम्ही होळी खेळणार तिथे घेऊन आलो आहे. सर्व आता एकमेकांना कलर लावत आहेत. तर आता आपण होळीला स्टार्ट करणार आहोत.
तर सर्वांची रंगपंचमी खेळून झालेली आहे. अवतार तुम्ही बघू शकता सर्वांचा आणि कलर पण संपलेले. आता सर्वांना करूया रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा आणि जाऊया घरी. मित्रांनो, आपली फायनली होळी खेळून झालेली आहे आणि आता सर्व जे आहे ते घरी जाणार आपल्या. पण घरी जाण्यापूर्वी मित्रांनो, इथे खाली भरपूर कचरा आला, आता मी तुम्हाला तो दाखवतो. तर हा बघा तो कचरा मित्रांनो, जसं आम्ही आणलं तसं हे आम्ही सर्व घरी घेऊन जाणार आहोत आणि हे मित्रांनो लांब टाकणार आहोत, कारण इथे जी गुरं असतात ती आली आणि ह्याने जर हे प्लास्टिक खाल्लं तर मित्रांनो त्यांच्या पोटात त्रास होऊ शकतो. तर आता आपली जी टीम आहे ती सर्व आता ह्या कचरा उचलणार, मी पण त्यात सहभागी होणार. आणि आम्ही इथे क्रिकेट खेळतो आणि इथे या आता बकेटमध्ये आम्ही हे सर्व कचरा आहे तो टाकणार आहोत. तर आता मित्रांनो, वरती पण भरपूर कचरा आलेला आहे. आता ते आपल्याला सर्व स्वच्छता करायची आहे. आम्ही पाणी पण मित्रांनो जे आहे ते ठराविकच यूज केलं, जास्त वेस्ट केलं नाही. तर आता तिची पिचकारी आपण देऊया आणि हे सर्व जे कचरा आहे तो आपण इथे बघू शकता तुम्ही. खेळता खेळता ही बकेट पण तुटली.
अरे ते बकेट
कुठे बकेट? तर आपण ह्या बकेटमध्ये टाकूया. आता सर्व जो कचरा आहे तो साफ झालाय, फक्त तो इथे एकच प्लास्टिकचा कागद राहिलाय, तो पण आता लास्ट पीस आहे, तो आपण टाकूया. आपण इथे टाकणार आणि जाणार आणि आता आपण जाणार घरी. तर सर्वां आता घरी जाणार आहोत मित्रांनो. आणि आपले मित्र काहीतरी करत आहेत. ए चला घरी. तर मित्रांनो, फायनली सर्वांची होळी खेळून झालेली आहे. आता आपण जाणार घरी. Bye bye. तर रंगपंचमी वगैरे खेळून झाले आणि आता मी आलोय घरी. सर्व जे कलर्स होते ते माझ्या तोंडाला लागले, ते आंघोळ करून साफ केले आणि आता दुपारची वेळ, जेवण वगैरे कंप्लीट केलंय आणि आता मी चाललोय हनुमान मेकअप करण्यासाठी. तर हनुमान मेकअप मी काय कशासाठी करत आहे असं तुम्हाला प्रश्न पडलाच असेल. तर मी कोकणामध्ये मित्रांनो होळीच्या दिवसात शिमगा असतो मित्रांनो, छोटी व मोठी माणसं वेगवेगळ्या देवतांचे वेशभूषा करून ती व राक्षसांचे वेशभूषा करून तो साजरा करतात. ते लोकांकडे जाऊन तिथे आपली कला सादर करतात. तर आता मी जाणार आहे हनुमान मेकअप करण्यासाठी. तर तिथे आमच्या वाडीमध्ये एक दीदी आहे, ती माझा हनुमान मेकअप करून देणार. तर आज मी तिच्याच घरी जाणार आहे मेकअप करण्यासाठी. तर सर्व मी साहित्य घेतले, आता मी तुम्हाला ते दाखवतो. मित्रांनो, मी इथे एक हनुमानासाठी हार घेतलाय आणि इथे कलर्स आहेत आपले वॉटर कलर, याच्यात कलर वॉटर मिक्स करायचं असतं. इथे कलर आहे मित्रांनो, जर आपल्याला लागले तर. आणि ते माझा कलरचा सेट आहे. तर हे सर्व आता आपण घेऊन जाणार आहोत. इथे माझा ती दीदी मेकअप करणार आहे तिथे. चला आता. तर मित्रांनो, फायनली आता माझा हनुमानाचा गेटअप माझ्या स्वाती दीदीने करून दिला आणि आता आपण झालं लोकांच्या घरी, तिथे आपण शिमगा सादर करणार आहोत सर्व माझे मित्र मिळून. तर तन्मय आणि तनिष्क जे माझे मित्र आहेत ते आता त्यांचा मेकअप होत आहे. त्यांचा मेकअप झाला की ते इकडे ना. मित्रांनो, ते आता इकडे आलेले आहेत. मित्रांनो, माझा मित्र जो तनिष्क आहे त्याने कृष्णाचा रोल केलाय आणि माझा दुसरा मित्र म्हणजेच तन्मय याने राक्षसाचा रोल केलाय. लवित्रा आपल्या बरोबर बघण्यासाठी आलाय आणि तनिष्काची मम्मी पण आलेली आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये भरपूर धम्माल, शेवटपर्यंत नक्की वॉच करा. आणि आता आपण झाला दुसऱ्यांच्या घरी आणि तिथे भरपूर धम्माल करणार होतं. कॅमेऱ्याला आता करूया बाय आणि शेवटला आपण ब्लॉग एंड करताना भेटूया.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. जय राम जय राम जय जय राम. रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
आता आपण सर्वांच्या घरी फिरून आहे. हा तन्मय आणि त्याचा भाऊ तनिष्का, आपण सर्वांच्या घरी फिरून आलो आणि भरपूर आज धमायला झाला आणि ते मजा पण भरपूर केली. तर आम्ही आज भरपूर धमाल केली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.